नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. अगदीच भरपूर संपूर्ण डाळी घालून असा मिश्र डाळींचा ढोकळा कसा बनवायचा ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक चमचाभर तेलापासून मिश्र डाळींचा ढोकळा अगदी पौष्टिक आणि झटपट असा होणारा आणि छान असा फुगावा यासाठी काही टिप्स शेअर केल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. आणि असा हा मिश्र डाळींचा ढोकळा कसा बनवायचा हे बघण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. तर सुरुवात करूया. तर मिश्र डाळींचा ढोकळा बनवण्यासाठी सुरुवातीला मी एक पातेलं घेतला आहे, त्यामध्ये एक कप तांदूळ मी घातलेले आहे. एक कप तांदूळ मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहे. आता अर्धा कप मी चणा डाळ घातली आहे. आता पुन्हा अर्धा कप उडीद डाळ मी घालून घेतली आहे. उडीद डाळ घातल्यानंतर अर्धा कप मी वन फोर्थ कप ही वन थर्ड कप मी मसूर डाळ घातलेली आहे आणि वन थर्ड कप मी मूग डाळ घातलेली आहे. आणि आता पाणी घालून ह्या संपूर्ण डाळी आणि तांदूळ मी छान प्रकारे धुवून घेणार आहे. धुतल्यानंतर सात ते आठ तासासाठी भिजवून घेणार आहे. तर या पद्धतीने डाळींचं प्रमाण घेतलेलं आहे आणि आता हे सात ते आठ तासानंतर मी संपूर्ण मिक्सर जारमध्ये फिरवून घेणार आहे. या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. फिरवून झाल्यानंतर संपूर्ण हे एका पात्रात बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे डाळीचं आणि तांदळाचं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. हे काढून झाल्यानंतर आता यामध्ये आपण थोडासा रवा म्हणजे जो उपीटसाठी वापरतो तो रवा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एक अर्धा कप मी रवा घेतलेला आहे, जो उपीटसाठी आपण वापरतो तो रवा मी घातलेला आहे आणि ह्या मिश्रणामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि एक चमचा भरून दही घातलेला आहे, जेणेकरून ह्या ढोकळ्याला आंबटपणा येईल, बॅटरला आंबटपणा येईल, त्यासाठी मी एक चमचा दही घातलेला आहे. आणि आता हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा चार तासासाठी फर्मेंट होण्यासाठी मी बाजूला हे मिश्रण ठेवून देणार आहे. तर चार ते पाच तासासाठी तुम्ही ठेवू शकता, म्हणजे अगदी व्यवस्थित हा रवा ह्या डाळीमध्ये मिक्स होतो, छान फुगतो आणि डाळी आणि ह्या तांदूळ ह्याचं सुद्धा बॅटर छान असं फर्मेंट होऊन फुगतं. तर या पद्धतीने आता हे संपूर्ण मिश्रण असं बाजूला मी ठेवून दिलं आहे. तर यामध्येच मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार चार ते पाच तासानंतर आणि पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बॅटर आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चार ते पाच तासानंतर मी हे घेतलं आहे. आता यामध्ये बारीक वाटून घेतलेलं, ठेचून घेतलेलं हिरवी मिरचीचं वाटण मी एक चमचा घातला आहे, जेणेकरून याला टेस्ट खूप छान येईल. तर यासाठी पेस्ट केलेले हिरवी मिरचीचं वाटण आणि एक चमचा भरून तेल मी घालून घेतलेलं आहे. तेल अगदी थोडंसं घातलेलं आहे आणि आता थोडंसं पाणी घातलंय आणि हे बॅटर मिक्स करून घेतलं आहे. चार ते पाच तासामध्ये रवा अगदी व्यवस्थित छान भिजला आहे आणि बॅटर सुद्धा खूप छान तयार झाला आहे. चमचाभर हळद मी घालून घेतलेली आहे.
हळद घातल्यानंतर हे बॅटर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी या पद्धतीने. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ह्या बॅटरमध्ये थोडंसं इनो घालून घेणार आहोत. इनो घालणं ऑप्शनल आहे, इनो नाही घातला तरी हे बॅटर अगदी छान फर्मेंट झालं असेल तर छान फुगतं. एक चमचा इनो घालून घेतलेला आहे. इनो घालून घेत घेतल्यानंतर यामध्येच आता आपण थोडंसं इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडं पाणी घालून हा संपूर्ण ॲक्टिवेट झालेला इनो या बॅटरमध्ये मिक्स होईल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्येच व्यवस्थित असं हे मिक्स मी करून घेतलं आहे. आता इथे ढोकळा पात्र मी घेतलेला आहे, त्याला तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता डायरेक्ट लगेचच ढोकळा पात्रामध्ये आपण हे बॅटर ओतून घेणार आहोत. या पद्धतीने संपूर्ण बॅटर हे ढोकळा पात्रात ओतून घेतलं आहे मी. आणि आता हे संपूर्ण व्यवस्थित असं सगळीकडे समप्रमाणात छान प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता इथे छान अजून छान ह्या ढोकळ्याला टेस्ट यावी आणि कलरफुल असा हा ढोकळा दिसावा त्यासाठी लाल मिरची पावडर मी घेतली आहे आणि ती ह्या पद्धतीने संपूर्ण ढोकळ्याच्या वरच्या साईडला मी अशी स्प्रिंग करून घेणार आहे. चिमटीच्या साहाय्याने संपूर्ण अशी हे मी पसरून घेते आहे या पद्धतीने वरच्या साईडने. आता या बॅटरच्या वरच्या साईडने आपण हे घातले आहे, लाल मिरची पावडर घातली आहे आणि आता आपण हे संपूर्ण वाफवून घेणार आहोत. तर पंधरा मिनिटासाठी हे संपूर्ण आपण वाफवून घेणार आहोत. संपूर्ण मिरची पावडर मी छान पद्धतीने अशी स्प्रेड करून घेतली आहे आणि इकडे वाफवण्यासाठी मी पात्र रेडी करून घेतलं आहे. पाणी छान उकळलं आहे. आता लगेचच आपण ह्यामध्ये हे पात्र ठेवून वाफवून घेणार आहोत पंधरा मिनिटासाठी. तर ह्या पद्धतीने हे संपूर्ण ठेवून आपण पंधरा मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिटासाठी आपण झाकण ठेवून वाफवून घेत आहोत स्टीमर पात्रात. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे वाफून तयार झालं आहे. आता हे संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे काढायचं आहे. हाताला बिलकुल चिटकत नाहीये. या पद्धतीने आता चाकूच्या साहाय्याने संपूर्ण साईडने मी कट करून घेतला आहे. संपूर्ण बॅटर छान असं थंड झालं आहे. तर या पद्धतीने संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच याला कट द्यायचे आहे, म्हणजे त्याचे शेप अतिशय छान असे कट होतात. त्यासाठी संपूर्ण बॅटर थंड झालं, संपूर्ण हा ढोकळा थंड झाला की त्याला आपण चाकूने कट करून घेणार आहोत. पंधरा मिनिटासाठी वाफ देऊन झाल्यानंतर साधारणतः दहा मिनिटासाठी आपण हे थंड करून घेतलं आहे. व्यवस्थित थंड झालं आहे. आता तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर डायरेक्टच आपण आता हे दुसऱ्या प्लेटमध्ये पालथं असं पाडणार आहोत. ते किती छान अगदी बिलकुल चिटकलं नाही आणि ह्या पद्धतीने हा व्यवस्थित असं हे अगदी मोकळं सुटसुटीत आपलं हे तयार झालं आहे. आता आपण याला कट करून घेणार आहोत.
याचे काप करून घेणार आहोत. ते थंड झाल्यामुळे ते अगदी व्यवस्थित निघालं आहे. तर तुम्ही हव्या त्या शेपचे कट करून घेऊ शकता. चौकोनी असे ढोकळ्याचे कट करू शकता किंवा आयती आकार तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्हाला हवे त्या शेपचे तुम्ही कट मारून घेऊ शकता. या पद्धतीने हे संपूर्ण कट करून घ्यायचे आहे. तर हे संपूर्ण कट या पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. तर हे संपूर्ण असे कट करून घ्यायचे आहे. मी उभे कट करून घेतले आहे आणि आता आडवे कट मारून घेत आहे आणि चौकोनी शेपचे असे ढोकळे मी कट करून घेणार आहे, जे की हातात धरून आपल्याला खाताना एकदा अगदी इझी जाईल. तर या पद्धतीने असे मी कट करून घेत आहे या पद्धतीने. तर संपूर्ण या पद्धतीने असे मी कट मारून घेत आहे, कट करून घेत आहे. चौकोनी शेपचे असे मी ढोकळ्याचे कट तयार करून घेतलेले आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे कट करून घेऊ शक घेतले आहे. तुम्ही आयती आकार देखील कट करू शकता किंवा असे षटकोनी जे शंकरपाळीच्या शेपचे असतात तसे देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर अगदी व्यवस्थित असे हे कट तयार करता येतात. आता यावरतीच वरतून मी फोडणी घालून घेणार आहे. तेल आणि मोहरी, जिरे आणि त्याचबरोबर थोडंसं तीळ, पांढरं तीळ आणि कोथिंबीरची मी फोडणी तयार करून घेतली होती, ती फोडणी यावरती मी घालून घेतली आहे व्यवस्थित. फोडणी घातल्यानंतर आता आपण एका बाउलमध्ये हे शिफ्ट करून घेणार आहोत. थोडीशी फोडणी बाउलमध्ये मी घातली आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही संपूर्ण फोडणी त्या ढोकळ्याला लागेल. या पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपला हा मिक्सर डाळींचा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा. धन्यवाद.